कामशेतच्या पार्वती फर्निचर आणि इलेक्ट्रॉनिक्सने दसरा दिवाळीनिमित्त भव्य लकी ड्रॉ ऑफर सुरू केली आणि आज या ऑफरची सोडत झाली. या सोडतीमध्ये दुचाकी, T V, fridge, washing machine आणि फिल्टर हे सगळी बक्षिसं मिळालेले सगळे विजेते या कार्यक्रमाच्या निमित्ताने होते. त्याचबरोबर का पार्वती फर्निचरमध्ये खरेदी केलेले वेगवेगळे ग्राहक देखील या सोहळ्याच्या निमित्ताने उपस्थित होते. काय सांगशील, काय खरेदी केलं होतं आणि आजची दुचाकी तुला मिळाली, किती आनंद आहे? तुझं नाव आणि काय सांगशील?
माझं नाव अजय वाघमारे. मी फ्रीज घेतला होता आणि अतिशय असं यांचं काम चालू आहे
तू हां
आणि भरपूर असं प्रोडक्ट त्यांचं खपावं अशी माझी.
तू जो फ्रीज खरेदी केला होता त्या फ्रीजची क्वालिटी कशी आहे आणि तुला प्राईस कसं भेटलं, म्हणजे योग्य दरात भेटलं होतं का?
हा प्राईस त्याची योग्य दरात भेटली. दुसरीकडे जाताल तर त्याच्यापेक्षा जास्त किंमत सांगितली होती मला.
आणि का क्वालिटी कशी आहे?
क्वालिटी एक नंबर आहे. मी एल जीचा फ्रीज घेतला आहे. एकदम असं उत्कृष्ट असा फ्रीज आहे तो.
आणि दुचाकी भेटली, यापूर्वी का दुचाकी होती का?
हो, माझ्याकडे आहे, पण हा आनंद गगनात मावना.
ओके.
धन्यवाद.
आणि दुचाकी आता तू तू वापरणार आहेस की काय करणार आहे?
हा, मीच वापरणार आहे. माझ्याकडे आहे गाडी, पण वापरणार मीच आहे. माझा भाऊ पण आहे, मोठा भाऊ आहे, तो पण वापरेल.
काय खरेदी केलं होतं, तुमचं नाव काय आणि किती आनंद आहे?
माझं नाव प्रफुल्ल मारुती बेगडे. आज मला द्वितीय क्रमांक क्रमांकासाठी पासष्ट इंची स्मार्ट आकाई टी व्ही भेटला आणि माझा आनंद आज गगनात मावना की माझ्या माझ्या हृदयामध्ये आणि माझ्या डोक्यामध्ये पण नव्हतं की एवढी वस्तू मला पार्वती इलेक्ट्रॉनिक्स आणि फर्निचरकडनं भेट म्हणून मिळेल. पण पार्वती फर्निचर माझा मी कपड एक राणी कपट, राजा राणी कपट म्हणतात ते घेतलं होतं. त्याची किंमत मी बाहेर काढली होती तर मला सांगितले होते चोवीस हजार रुपये. चोवीस इथं आल्यानंतरनं मी त्या कपाटाची प्राईज विचारल्यानंतरनं ते नात्याने म्हटलं तर दाजीच लागतात, तर मला म्हटले ते तुला साडे अठरापर्यंत पडन. मी ते कपाट साडे अठरा रुपये कॅश देऊन ते कपाट खरेदी केलं. मजबूत आणि खूप छान आणि टिकाऊ कपाट आहे.
आता पूर्वी तुमच्याकडे कुठला टी व्ही होती? आयुष्यामध्ये सगळ्यात पहिला कुठला टी व्ही घेतला होता?
माझ्याकडं सर्वात पहिला म्हणजे अकाईचा स्मार्ट टी व्ही आहे, परंतु तो पण पार्वती इलेक्ट्रॉनिक इथूनच घेतलेला आहे.
ओके.
तो पण उत्कृष्टपणे आणि घेऊन त्याला कमी कमीत वर्ष झालं, काही प्रॉब्लेम नाही आहे, काही काही नाही आहे.
जेव्हा तुमच्या आयुष्यामधला सगळ्यात पहिला, आता स्मार्ट टी व्ही आलेत, सगळ्यात पहिला टी व्ही आपण जेव्हा खरेदी केला होता तो टी व्ही कुठला होता?
तेव्हा माझ्याकडं बॉक्स, पूर्वी जुना बॉक्स टी व्ही असायचा तो होता, तीन बटनांचा.
तीन बटनांचा.
फ्रीज आणि महिला हे समीकरण आहे. महिलांना सगळ्यात जास्त आवडतं काय माहीत? फ्रीज आणि वॉशिंग मशीन. आज तुम्हाला फ्रीज मिळाला, किती आनंद आहे?
खूप आनंद झाला. फ्रीज आहे घरामध्ये, पण तो पंधरा सोळा वर्षापूर्वीचा जुना आहे. त्याच्यामुळं हा नवीन फ्रीजच लागत होता आणि फ्रीजच भेटला, त्याच्यामुळे खूपच आनंद झाला आहे.
तुमचं नाव काय?
शोभा सुनील बच्चे.
काय खरेदी केलं होतं?
मी दोन बेड खरेदी केले होते आणि एक कपाट आणि वरपूलची अशी आयरोची मशीन. म्हणजे नवीनच घर बांधले ना, त्याच्यामुळं भरपूर खरेदी केली होती इथनं आणि सगळेच.
नवीन घरामध्ये फ्रीज पण आलाय
हो, नवीन फ्रीज आलं आणि वस्तूसुद्धा खूप छान आहेत, एकदम मस्त टिकाऊ मजबूत वस्तू आहेत.
आणि त्या जेव्हा तुम्ही खरेदी केली त्यावेळेच्या प्राईस तुम्हाला कशा वाटल्या होत्या?
नाही, प्राईस पण योग्यच आहे, योग्य दराचेच होत्या प्राईस पण, वस्तू पण टिकाऊ आहेत, एकदम छान आहे.
नवीन घरामध्ये फ्रीज आणि इतर सगळ्या वस्तू आल्या. शुभेच्छा तुमच्या या सगळ्या. का काय सांगशील, काय खरेदी केलं होतं आणि किती आनंद आहे?
माझं नाव गणेश तिकोने. मी आता एक दीड महिन्यापूर्वी त्यांच्याकडून एक कपाट आणि एक टी व्ही युनिट खरेदी केला होता आणि आत्ताच आमचा मिसेसचा विषय चालला की अजून एक महिनाभराने आम्ही वॉशिंग मशीन पण बुक करणार होतो. बरं, योगायोग असा झाला की आम्हाला लक्की ड्रॉ कुपनमध्ये ही चौथ्या क्रमांकाला माझी वॉशिंग मशीन लागल्याबद्दल मी खूप आनंदी आहे. आणि त्यांचं क्वालिटीच्या बाबतीत म्हणाल तर क्वालिटीच्या बाबतीत पण त्यांची एकदम बेस्ट क्वालिटी आहे आणि ग्राहकांना कमीही करून देतात मग ते. आणि आपलं सांगायचा दृष्टिकोन आहे की मला चौथ्या क्रमांकाचं बक्षीस लागलं होतं. मी पार्वती फर्निचरचं खूप खूप अभिनंदन करतो.
वॉशिंग मशीनच खरेदी करायची होती आणि तेच बक्षीस मिळालं. मग आता वॉशिंग मशीनच्या खरेदीच्या रकमेच्या बदल्यात नवीन काय खरेदी करायचा विचार आहे का?
हो. हा, आता निश्चितच आमचा आता विचार चाललेला आहे की इथून पुढच्या ज्या ज्या वस्तू येतील त्या आम्ही निश्चितपणे खरेदी करू. आताच आमचं घराचं नवीन ओपनिंग पण झालेलं आहे, त्या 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 माध्यमातून आम्हाला वॉशिंग मशीन पण लागलेली आहे.
ओके,
आणि इथून पुढचं पण आम्ही जी खरेदी करणार आहे, जे आमच्या गाव पातळीवर झाले, बा भागातले झाले, ते आम्ही निश्चितपणे पार्वती फर्निचरकडूनच हे करू.
माझ्याकडे माझं नाव कविता बाळू ओवाळ.
काय सांगशील?
मला हे भेटल्याबद्दल खूप खूप आभार. पाचवा नंबर आल्याचा बस, जास्त नाही जास्त नाही.
पा थांब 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 पार्वती फर्निचरमध्ये लकी ड्रॉ कुपनवरती वेगवेगळ्या बक्षिसं मिळालेल्या सगळ्या ग्राहकांचा आनंद हा निश्चित ओसंडून पाहतोय. यामध्ये एक वेगळेपण निश्चित जाणवलं आपल्याला. ज्या दोन ग्राहकांनी याच वर्षी नवीन वास्तू बांधली, नवीन घरं बांधल्यात, त्यांच्या नवीन घरामध्ये वॉशिंग मशीन आणि फ्रीज अशा प्रकारच्या वस्तू देखील मिळाल्यात. आशा करूयात अशाच प्रकारच्या लकी ड्रॉच्या ऑफर्स पार्वती फर्निचर सातत्याने ठेवेन आणि मावळ तालुक्यातल्या अनेक ग्राहकांचा आनंद द्विगुणित करेल.
नमस्कार, मी Sameer Katkar, owner Parvati furniture and electronics. तर पंधरा डि पंधरा ऑक्टोंबरपासून चालू झालेला ऑफर आज ही पंधरा डिसेंबरला संपत आहे, ज्याच्यामध्ये आम्ही पाच बक्षिसं ठेवली होती. ती पाच बक्षिसं ही आम्ही पाच विजेत्यांना दिलेली आहे. तर ग्राहकांचा प्रचंड असा प्रतिसाद आम्हाला मिळाला. त्याबद्दल इथं उपस्थित असणारे व जे ज्यांनी आमच्याकडून खरेदी केली त्या सर्वच ग्राहकांचा मी मनापासून आभार मानतो.
फारच लकी आहेत हा बाळू. पिण्याची व्यवस्था झालेली आहे, पाण्याची. गणेश टिकोले खूप झालेले.
मावळ तालुक्यातील वास्तव पाहण्यासाठी MavalSatya live bulletin news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.